चांदवड पोलीस ठाण्या येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर प्रकरणी ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे गुन्हेगारांना तातडीने अटक करणे काम जिल्ह्यात व परराज्यात पटकी रवाना केले होते त्यानुसार पोलीस सदर गुन्ह्यात आरोपी नामी देवेश पटेल अश्पाक अलिशेख राहुल सहानी या तीन आरोपांना आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा आणलेला आहे सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकात गुजरात राज्यात रवाना करण्यात आले होते त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अमलदार यांनी सुरत शहरात सतत ठेवून पाळत ठेवून ठेवलेल्या मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील अवैध मद्य साठेच्या तस्करीसाठी चार चाकी वाहनांचा पुरवठा करणाऱ्या आरोपी नामे सोहेब अब्दुल गफुरी अन्सारी उर्फ सोहेल छत्रे वय एकोणचाळीस वर्ष राहणार औबली दोन हजार चोवीस रामपुरा मसालजी वाढ हाजरा मंजिल सुरत गुजरा शीता राज्य गुजरात कब्जातून सदर गुन्ह्यात मध्य तस्करीसाठी वापरण्यात आलेली टाटा हेरियर कार क्रमांक एक्यू सदुसष्ट ही जप्त करण्यात आले आहे सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्ह्या शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश सुर्बे यांची पथक करत आहेत जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारे अविधी मध्य तस्करीचे पाळीमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिस दलातर्फे सत्वर कारवाई करण्यात येत आहे वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल आहे